नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो आपण वनरक्षक भरती आणि वनसेवक भरती याचे लेक्चर घेतोय. वनरक्षक भरतीचे याच्या आधीचे झालेले पेपर जे आहेत ते आपल्याला कव्हर करायचे आणि आज आपल्यासमोर English आहे. Englishचे मी तीस प्रश्न घेणार आहे. याच्या आधीच्या पेपरमध्ये पंधरा प्रश्न एका पेपरला येत होते, इथून पुढे तसेच येतील आणि त्या Syllabusबद्दल मी तुम्हाला अपडेट देईलच. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, वनरक्षकची नवीन बॅच आपण चालू केली आहे, तुम्ही आतापासून जॉईन होऊ शकतात आणि प्रॉपर अभ्यास या ठिकाणी तुम्हाला करता येईल. हा नंबर आहे, तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात अतिरिक्त माहितीसाठी व्हॉट्सअपला. English व्यवस्थित बघायचं आहे, थोडंसं समजून घ्यायचं आहे. बघा, इंग्रजी हा विषय वेळेवर होणार नाही, तुम्हाला आत्ता पुन्हा सांगतोय मी. Select most appropriate option to fill in the blank. The car crash dash dash the divider. बघा, आता कार जाऊन कुठेतरी धडकते डिवायडरला, मग त्याला crash at, crash from, crash into, crash up, काय शब्द, एखाद्यावर धडकणे, च्यावर धडकणे, च्यावर आदळणे, याला आम्ही काय म्हणतो? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता आपण जर म्हटलो क्रॅश ॲट, ॲट म्हणजे एखादा परिसर वगैरे, त्यासाठी ॲट वापरतात. फ्रॉम म्हणजे पासून, त्यासाठी फ्रॉम वापरतात. इथे जे तुम्ही ॲट ऑप्शन आहे, फ्रॉम ऑप्शन आहे, ओके. आणि अप जो असतो हा अप आपण म्हणू शकतो क्रॅश अप, पण नाही, तो चुकतो. Crash into the divider, the car crash into the divider. Into या ठिकाणी वापरणं संयुक्तिक राहणार आहे, त्यावर जाऊन धडकण्यासाठी. Select the most appropriate option to fill in the blank. Where is the child dash dash was crying. Where is the child dash dash was crying. She, who, it, which. बघा प्रश्न आहे, लक्षपूर्वक वाक्य जर वाचलं तुम्ही तर रिकाम्या जागी तुम्हाला काय करायचं आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊन भरायचं आहे. काय रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच त्याला आपण संबंधी सर्वनाम असं म्हणतो. आपण हे प्रकार बघितलेले आहे. आणि मग जे the child आहे, या द चाइल्डसाठी कोणतं सर्वनाम वापरलं जाईल? बघा दोन गोष्टी, एक हु आणि दुसरं which. C आणि इट तर येतच नाही. विच जे असतं ना ते प्राणी आणि वस्तूंसाठी वापरले जातं, ॲनिमल अँड थिंग्स आपण ज्याला म्हणतोय, प्राणी आणि वस्तू याच्यासाठी विच वापरलं जातं. आणि हु जे आहे ना ते व्यक्तीसाठी वापरले जातं. Where is the child who was crying, who व्यक्तीसाठी वापरले जातं. लक्षात ठेवायचं, व्यक्तीसाठी हु वापरलं जातं. Select the most appropriate meaning of the given proverb. Don't put all your eggs in one basket. बघा मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग तुम्हाला विचारलाय प्रोव्हर्बचा.
Don't put all your eggs in one box basket, म्हणजे सगळे तुमचे अंडे एकाच ह्याच्यात टाकू नका बास्केटमध्ये असं म्हणतंय. Don't risk everything in one business. Don't talk to everyone you meet. Don't keep your food uncovered. Don't ask anyone for help. बघा इंटरेस्टिंग आहे. प्रोव्हर्बचा अर्थ आहे म्हणजे उत्पन्नाच्या एकाच स्रोतावर तुम्ही अवलंबून राहू नका किंवा गुंतवणूक जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी करा, त्यासाठी ही म्हण आहे. Don't risk everything in one business. बघा कधी कोणत्या बिझनेसचा योग येईल आणि कधी जाईल याचं सांगता नाही येत. कोणाचे दिवस बसलेले नसतात, म्हणजे प्रत्येक या आशेवर असतात की बाबा अपना टाईम आहे का. तुम्ही बस बघा प्रत्येकाच्या मनात असेल नाही नाही आपलं काहीतरी होईल चांगलं, म्हणजे आपलं चांगलं होतं म्हणजे तेव्हा कोणाचं तरी तुमचा रिझल्ट येतोय तेव्हा कोणाचा तरी गेलेला असतो ना. तर तसं बिझनेसमध्ये असतं. करेक्टली स्पेल्ड सेंटेन्स बघा. We lost the re receipt given by this shopkeeper, given by the shopkeeper. We lost the receipt. बघा रिसिप्ट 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 रिसिप्ट, बस स्पेलिंग कुठे चुकवली तेवढं लक्षात घ्या. रिसिप्ट कोणता बघा, पहिल्यामध्ये पी नाहीचे तो कट, चौथ्यात पी नाहीचे, दुसरा किती sir receipt, R E C E I P T, receipt असा लिहावा लागेल. उत्तर दोन नंबरचं येत आहे. पुढे जातो मी. Select the option that can be use as a one word substitute for the underline group of words. One word substitute म्हटलंय तुम्हाला. Tania's answer to something someone has said come immediately. Talk, question, reply, turn. बघा पाच नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, एखाद्याला आपण आन्सर देतोय, एखाद्याने तुम्हाला काहीतरी विचारलं, मग त्याला तुम्ही तात्काळ उत्तर दिलंय, ते उत्तर देणं म्हणजे काय असतं? टॉक म्हणणार, क्वेश्चन म्हणणार, टर्न म्हणणार नाही, रिप्लाय म्हणणार आम्ही त्याला. ओके, रिप्लाय आपण उत्तर देतोय, उत्तर देणं असं आपण म्हणू शकतो. पुढे जातो. Select the most appropriate option to fill in the blank. They visited dash dash in Kanyakumari. They visited, sorry इथे ही वाक्यरचना अशी आहे, they visited Vivekananda Memorial Rock in Kanyakumari. हे हे इन कन्याकुमारी इथे पुढे येईल. आता हे विवेकानंद मेमोरियल रॉकच्या आधी आहे ना काय रिकामी जागा येईल? अ अँड the no word. सहा नंबरचा प्रश्न आहे. एखादी ऐतिहासिक वास्तू, एखादं स्मारक आहे बघा, त्याच्या आधी ती स्पेसिफिक आहे, विवेकानंद मेमोरियल रॉक तेवढे एकच आहे गाजलेलं. असं स्पेसिफिक युनिक काही असेल तर त्याला आम्ही द वापरतो, लक्षात ठेवा. काय द वापरतो. पुढे जातो मी. Select the most appropriate antonym of the given word. Appropriate antonym म्हटलंय. अजर हा शब्द आहे, अजर, स्मॅश, क्लोज, फिक्स, फ्री. सात नंबरचा प्रश्न आहे.
आजर म्हणजे काय माहिती का? थोडासा किंवा अर्धवट सोडलेला, थोडा उघडा. ओके, म्हणजे पूर्णतः असा पॅक केलेला नाहीये, त्याला अजर हा शब्द प्रयोग वापरला जातो. आणि मग त्याचा विरुद्धार्थी विचारलं तुम्हाला, पूर्णतः बंद असलेला जो आहे ना तो क्लोज, हा अजरचा विरुद्धार्थी शब्द क्लोज, लक्षात ठेवा. Select the option that can be used as a one word substitute for the underlined group of words. Reena said she like the repeated decorative design on the table cloth. बघा, रिपीटेड डेकोरेटिव्ह डिझाईन म्हटलेलं आहे. पॅटर्न, फिगर, कॉपी, शेप, तीच तीच डिझाईन आम्ही काय करतो, डेकोरेट केलेली आहे, ती रिपीट होते, त्या रिपिटेशनला आम्ही काय म्हणतो? बघा तुमच्यासमोर शब्द आहे पॅटर्न, एखादा नमुना म्हणतो आपण, एखादा नक्षीकाम म्हणतो, फिगर आकृती, कॉ-, प्रत कॉपी, शेप आकार, काय म्हणतो? रिपीटेड डेकोरेटिव्ह डिझाईनसाठी काय शब्द आहे? पॅटर्न म्हणू आपण त्याला. आलेला आहे. English आहे, English अवघड नाही आहे. आम्ही इंग्लिशला हाताने अवघड करतो, आम्ही वेळ देत नाही. प्रामाणिकपणे सांगा की तुम्ही इंग्लिशला किती वेळ देतात. तुम्ही डेलीचे ना दहा शब्द वाचा इंग्लिशचे, दहा शब्द कोणतेही वाचा आणि लिहून काढा आपल्या वहीमध्ये दररोज. खूप सोपं काम आहे. आम्हाला काय होतं, सोपे काम आहे ना येत नाही, म्हणून आमचं लाईफ सोपं आम्ही अवघड करतो. Abhay pick up the heaviest bag. Abhay pick up, आता इथे गेम कुठे झालाय? Heaviest, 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 heaviest. बघा स्पेलिंगचा विषय, पण ती स्पेलिंग बरोबर आहे. हेविएस्टमध्ये तर एच ए नसतोच, पहिला मुद्दा तोच कट होतो. Heaviest, H E A V I E S T, heaviest bag. बघा इथे नऊच उत्तर दोन आलं पाहिजे. पुढे जातो मी. Sentences of paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. बघा दहा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, तुम्हाला मिनिंगफुल पॅरेग्राफ त्या ठिकाणी बनवायचा आहे, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे. बघा, for example the effluents from the Mathura refinery affect the marble exteriors of the Taj Mahal in Agra. Thus, unless these uh, deterrents are attended to, the tourism industry will not flourish. Several factors have had a negative impact on the arrival of visitors to India. Another example is that the beautiful beaches in India are gradually turning into rubbish dumps because of garbage left behind. थोडंसं टुरिझम संदर्भातला या ठिकाणी हा हे आहे, पॅरा आहे असं आपण म्हणूया. आणि या पॅरा वाचल्यावर आहे ना तुम्हाला थोडंसं ऑप्शनकडे बघत जा. बघा सुरुवात सी पी ए सी. इथे एक सोपं टेक्निक सांगतो मी तुम्हाला. सुरुवात कुठून होऊ शकते आणि सुरुवात कुठून होऊ शकत नाही हे जर तुम्हाला एकदा कळायला लागलं ना तर तुमचं काम सोपं होत जाणार आहे.
बघा इथे मी इथे बी बी वर जातो. बी दज, दज म्हणजे अशा प्रकारे ये इथून सुरुवातच होत नाही, पहिलं तिथे कट करा. ये फॉर एक्झाम्पल एकदम पहिले सुरुवातीला तुम्ही एक्झाम्पल देणार का हो? नाही नाही. बघा दोन ठिकाणी सी आहे, सीने सुरुवातीनंतर एका ठिकाणी बी, एका ठिकाणी ए. सीने सुरुवात होऊ शकतं का? Several factors have had negative impact on the arrival of visitors of India. भारतात जे काही व्हिजिटर येत आहेत त्यांच्यावर कोणते घटक परिणाम करतायत या संदर्भात सुरुवात होऊ शकते, यस होऊ शकते. पण याच्यानंतर काय मग ए की बी? ए मध्ये म्हटलंय फॉर एक्झाम्पल, मग उदाहरण दिलं की मथुराचं रिफायनरी इफेक्ट कसं झाला. आणि मग बी मध्ये दस, आता हा इथे एक तुम्हाला टेक्निक सांगितलं, म्हणजे दस आहे ना याने जवळपास प्याराचा एंडिंग असतो. एक्झाम्पल दोन नंबरला देऊ शकता तुम्ही, आम्ही एक नंबरचा ऑप्शन आहे, दोन नंबरला एक्झाम्पल दिला. बघा एक पहिले एक्झाम्पल तुम्ही इथे दिला ए मध्ये, तुम्ही अनदर एक्झाम्पल डी मध्ये दिलं, दुसरं एक एक्झाम्पल दिलं, आणि मग अशा प्रकारे त्याचा तुम्ही सारांश काढतायत की आमचं का ती फ्लरिश होत नाहीये, का वाढत नाही टुरिझम इंडस्ट्री. तो जो निष्कर्ष आहे ना तो निष्कर्ष इथे शेवटी आहे, तो जो निष्कर्ष आहे तो शेवटी आहे. उत्तर तुमचं एक नंबर झालं पाहिजे. थोडंसं लॉजिक लावा बस, हे पहिले शब्द आहे ना त्याच्यावर अर्थ तुमचा जर थोडासा मला कळाला तर काम सोपं होणार आहे. बघा इडियम दिली आहे, appropriate meaning to be like a fish out of water. हा ही खूप सोपी वारंवार आलेली अशी मिनिंग आहे. To be thirsty and dry, to be in a safe place, to feel very comfortable, to feel awkward and unhappy. बघा अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, to be like a fish out of water, उत्तर द्यावं लागेल. To feel awkward and unhappy उत्तर द्यायचं आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ऑकवर्ड वाटणे, अनहॅप्पी वाटणे, त्यासाठी म्हणजे पाण्यातून माशाला बाहेर काढल्यावर जसं वाटतं तसं आपल्याला वाटणं असं आपण म्हणूया. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन लोगो तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, नंबरही आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात व्हॉट्सअपला. वनरक्षकची स्पेशल बॅच आहे, live session, recorded session, notes, test paper, P Y Q paper सगळं काही तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही कधीही बॅच जॉईन करू शकतात आणि खूप कमी शुल्कामध्ये तुम्हाला या ठिकाणी हे बॅच भेटणार आहे. सध्या आषाढी एकादशीचं माऊली दोनशे हा कुपन कोडही ॲक्टिव्ह आहे, तुम्ही आज उद्या त्यामध्ये प्रवेश घेऊ शकतात माफक शुल्कात. पुन्हा एकदा प्यारा जंबल बघा, the Indian elephant is a cultural symbol. बघा काय दिलंय तुम्हाला पॅराजंबलमध्ये, cultural symbol throughout Asia. The Indian इलेफंटबद्दल बोलले जाते. That is because the tiger is called the national animal. In India it has been chosen as a national heritage animal. There are about Twenty eight thousand elephants in India and twenty five percent of them are in Karnataka. मग बारा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्हाला वाक्याचा क्रम लावायचा आहे. सुरुवात कुठून होऊ शकते? तुम्ही खाली ऑप्शनकडे बघा, आधी ऑप्शनकडे जात जा. सगळ्या ठिकाणी सुरुवात येणे झाली म्हणजे तुमचं कामच संपलं. तुम्हाला फक्त तीन वाक्यांचा क्रम लावायचा आहे. The Indian elephant is a cultural symbol throughout Asia, म्हणजे तुमचं पहिलं वाक्य तर हेच आहे. आता याच्या पुढचं वाक्य कोणतं येईल त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. बी म्हटलंय that is because the tiger is called the national animal. बघा आता इथे इलेफंटबद्दल बोलतोय, डायरेक्ट लगेच टायगरबद्दल बोलले का दुसऱ्या विधानामध्ये? तिसरं, in India it has been chosen as a national heritage animal. बघा आता इलेफंटबद्दल आम्ही बोलतोय, मग त्याला हेरिटेज ॲनिमल चूज केलं गेलंय का? तर यस, त्याच्याबद्दल आम्ही बोलू शकतो. इथे दोन नंबरचा आम्ही सी घेऊ शकतो. That is because the tiger is called national animal. बघा आता इथे कारण जे आहे ते तिसऱ्यामध्ये दिलं आहे आणि शेवटी मग ते जे इलेफंट आहे त्याच्या संदर्भात इतर बाबी तुम्हाला सांगितलेल्या आहे. अतिरिक्त माहिती जी आहे ती मध्ये दिली आहे. तीन नंबरचं उत्तर या ठिकाणी येतं, क्रम तो लागतोय. Select the most appropriate option to fill in the blank. Have you ever seen dash dash rainbow? तिथे रेनबो आहे, रेनबोच्या आधी काय? One, an, no word required, a. बघा तेरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पहिला मुद्दा वन रेनबो तर म्हणतच नाही आम्ही, अँड की a, a rainbow, a rainbow. Have you ever seen a rainbow? पुढे जातोय आपण. Select the most appropriate option to fill in the blank. Naveen is in my class dash dash in a different section. If, but, so and. Naveen माझ्या क्लासमध्ये आहे पण तू वेगळ्या सेक्शनमध्ये असेल ना. डिफरंट म्हटलंय तर इथे पण वापरावं लागेल आम्हाला, इथे चुकवूच नका. But in a different section, सरळ आहे, सोपं आहे. Select the most appropriate synonym of the given word. Appropriate synonym म्हटलेलं आहे, सिनॉनिम म्हटलंय. ट्रँक्वाईल हा शब्द आहे, सॉफ्ट, डिफिकल्ट, हार्ड, काम. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. बघा आता इथे तुम्हाला प्रत्येक शब्दाला एक अर्थ आहे. ट्रँक्वाईल म्हणजे काय, पहिला मुद्दा तो सांगतोय मी तुम्हाला, त्याला शांततेसाठी हा शब्द आहे, शांत. सॉफ्ट म्हणजे मऊ, नरम. डिफिकल्ट म्हणजे अवघड, हार्ड म्हणजे कठीण, काम म्हणजे शांत. झालं ना, आलं ना? यस. आणि हे येतच, कारण की हे आलेलं आहे याच्या आधी सुद्धा अनेक वेळा वारंवार आलंय. जे वारंवार येतं ते आम्हाला अजिबात चुकवायचं नाहीये. Select the most appropriate article to fill in the blanks for the given sentence. No mark no article if there is no requirement of article. तुम्हाला पुन्हा एकदा आर्टिकलवरचा प्रश्न विचारला जातोय, काय आर्टिकल वापरलं जाईल? Police officer at the security desk was very helpful in directing us where to go to court. बघा तो जो पोलीस ऑफिसर, ते पोलीसच्या आधी कोणतं आर्टिकल वापरायचं? A police, an police, no article, the police, police officer. कोणते ऑफिसर त्याच्या आधी जर हे येत असेल तर काय?
बघा, एक निश्चित असं व्यक्ती आहे. पुढे जर बघितलं आपण, at the security desk was very helpful. तो पोलीस ऑफिसर जो सिक्युरिटी डेस्कला आहे, मग तो निश्चित माहिती आहे की तोच सिक्युरिटी डेस्कवालाच पोलीस ऑफिसर तो निश्चित आहे ना. जिथे डेफिनाईट आहे ना तिथे द वापरल्या जातं. Parts of the following sentence have been given as option that contains an error in spelling. बघा, एरर इन स्पेलिंग म्हटलेलं आहे. If you don't find any error, make no error as your answer. Owing to the length of their neck and long flexible tongues, giraffes are able to browse on tall trees. Length, giraffes, no error, owing, कोणत्या स्पेलिंगमध्ये चूक दिसते तुम्हाला? बघा, स्पेलिंग कोणती चुकीची आहे? वरती जर बघितलं मी ओविंगची स्पेलिंग दिली O W I N G, owing बरोबर दिली. लेंथची स्पेलिंग बघा, लेंथ इथे अशी दिली L E N G H T, इथे दिली L E N G H T E, बघा बरं का. आणि खाली मग दिलं इथे लेंथ चुकवून ठेवली आहे, इथे ओविंग अशी लिहून ठेवली आहे. घोळ कशात होतोय? लेंथ कसा लिहायचा? L E N G H T H हा जो लेंथ आहे ना हाच बरोबर होता. इथे जो ई दिला का शेवटी तोच चुकवला यांनी, म्हणजे इथे उत्तर एक नंबरचं आहे L E N G H T H हे बरोबर आहे. ओके, पुढे जातोय मी. मोस्ट अप्रोप्रिएट आर्टिकल तुम्हाला विचारलेला आहे. बघा, वाक्य काय दिलंय ते सांगतो, अंडरलाईन कुठे ते सांगतो. या मूनच्या आधी अंडरलाईन आहे. Moon will be full in the night sky this Friday. याच्यापेक्षा सोपं काय असेल हो? बघा, ग्रह आहे, उपग्रह आहे, एकच चंद्र आहे आमच्याकडे, म्हणजे उपग्रह वेगळे वेगळे पण चंद्र एकच आहे ना, तो एकच आहे, युनिक आहे, त्याला आम्ही दच वापरतो. इथे अजिबात चूक नाही चालणार आहे, इथे अजिबात चूक चालणार नाहीये, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. Select the most appropriate verb to fill in the blanks for the given sentence. बघा, because I was thirsty I dash dash a lot of water. मी तहानलेला होतो होतो I was dash dash I drank, be drinking, drinking, had drank a lot of water. बघा, एका ठिकाणी सिम्पल पास्ट आहे, तर पुढे कोणता पास्ट येईल? सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट तुम्हाला आलं पाहिजे. वाक्यातून समर्पक अर्थ जर त्या ठिकाणी व्यक्त व्हायचा असेल तर काय यावं लागेल? सिम्पल पास्ट टेन्समध्ये सब्जेक्ट नंतर व्ही टू क्रियापदाचं दुसरं रूप वापरलं जातं, आणि मग दुसरं रूप कोणतं इथे? बघा, सिम्पल पास्ट व्ही टू हा सिम्पल पास्ट आहे, मग त्याच्यानंतर व्ही टू येईल. Drank, be drinking, drinking, had drank, had drank. बघा इंटरेस्टिंग आहे, इथे सरळ सरळ ड्रँक येईल.
काय येईल? ड्रँक. पुढे जातोय आपण. Select the most appropriate verb to fill in the blanks for the given sentence. He asked me to dash the window as it was too hot. He asked me to opening, open, had open, opens. वीस नंबरचा प्रश्न आहे. टू नंतर काय वापरला जातो? मुद्दा हा आहे. टू नंतर काय वापरला जातो? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. टू आहे इन्फिनिटिव्ह आहे, त्याला फुल इन्फिनिटिव्ह असा एक शब्द आहे, फुल इन्फिनिटिव्ह. हे इन्फिनिटिव्ह आलं आहे ना, याच्यावर लक्ष ठेवा, कारण इन्फिनिटिव्हवर सातत्याने प्रश्न. टू आला म्हणजे इथे व्ही वनच आला पाहिजे पुढे. ओपनिंगमध्ये तो नाहीये, हॅड ओपनमध्ये नाहीये, ओपन्समध्ये नाहीये. इथे जर बघितलं open, to open the window as it was too hot. Choose the most appropriate meaning of the be below mention word from the below option. Recedes, swells, intensifies, diminishes, increases. Recedes म्हणजे काय? रिसीड्स म्हणजे कमी होणे, मागे फिरणे किंवा फाटणे असं आपण त्याला म्हणतोय. आणि मग खाली ऑप्शन आहे स्वेल म्हणजे काय? सूज येणे. इंटेन्सिफाईज म्हणजे काय? गंभीर होणे, तीव्र होणे. डिमिनिशेस म्हणजे काय? कमी होणे. इन्क्रीज म्हणजे काय? वाढणे. आता तुम्हाला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. कमी होणं, आता इन्क्रीज म्हणजे वाढणं, हे तर येणारच नाही. स्वेल्स म्हणजे घाम येणं येणार नाही. इथे तीव्र होतंय, गंभीर होतंय. इंटेन्सिफाईज म्हणजे तेही वाढतंच आहे. रिसीडचा मिनिंग तुम्हाला, रिसीड म्हणजे कमी होणे, डिमिनिश म्हणजे कमी होणे, डिमिनिश म्हणजे कमी होणे. Choose the most logical order of the words from among the four given choices to construct a sentence. बघा, तुम्हाला एक सेंटेन्स तयार करायचं आहे. Me a cute little, my parents gifted puppy for my birthday. बघा, एक सेंटेन्स बनवायचं आहे. कसं बनवणार हो? सुरुवात कुठून होईल? बघा, ए पासून होईल. आधी तर तिथे कट करत चाला तुम्ही, सोपं काम तुम्हाला ते सांगतो मी. ए सी सी ए, बस ए ने किंवा सी ने होणारी सुरुवात, ते लक्षात ठेवा आधी. आता बघा, ए ने काय म्हटलंय? मी अ. आता हे मी ने अशा प्रोनाऊनने सुरुवात होते का? आणि सी ने म्हटलंय माय पॅरेंट्स गिफ्टेड. हा, इथून मायने होऊ शकते, मीने नाही. ये वाला पहिले कट करा.
बघा, माय पॅरेंट्स गिफ्टेड मी, हा इथे असं म्हणू शकतो ना, गिफ्टेड मी अ, म्हणजे सी नंतर जर ए घेतलं, gifted me a cute little puppy for my birthday. Yes yes, बावीसचं उत्तर दोन आलं पाहिजे. पुढे जातोय. Choose the most appropriate meaning of the below quoted idiom from the below options. Once in a blue moon. बघा, नेवर, रेग्युलरली, रेअरली, फ्रिक्वेंटली. क्वचित म्हणतो आपण, कधीतरी दिसतंय अमावस्या पौर्णिमा. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. नेवर म्हणजे कधीच नाही, रेग्युलरली म्हणजे दररोजच, फ्रिक्वेंटली नेहमी नेहमी. आता once in a blue moon म्हणजे रेअरली, कधीतरी. त्यासाठी हा शब्दप्रयोग येतोय. पुढे जातो मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. Select the most appropriate verb to fill in the blanks for given sentence. It is very cold today. You should dash dash your coat. You be wore, wears, wear, wearing. बघा, चोवीस नंबरचा प्रश्न आहे. आता रिकामी जागा ही शूड नंतर आहे. मुद्दा इथे या शूडवरून तुम्हाला उत्तर काढायचं आणि शूड नंतर कधीही व्ही वन येतो हे डोक्यात ठेवा. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. आता मग या ठिकाणी व्ही वन कोणता आहे? बघा, be wore, wears, wear, wearing, should wear म्हणतोय आपण. चोवीसचं उत्तर तीन आलं पाहिजे. Choose the most logical order of the words from among the four given choices to construct a sentence. तुम्हाला पुन्हा एकदा तेच ऑर्डर लावायची आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. That no other language possibly could. Mathematical symbols are universally accepted. Limitations in communicating complex ideas and can compress information in a way while traditional languages have their. Interesting प्रश्न आहे वा. असे प्रश्न सोडवताना ना थोडंसं लॉजिकल विचार करत चालायचा, काम तुमचं सोपं होत जाणार आहे. तुम्हाला काय म्हटलंय बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, हा एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सुरुवात कुठून होऊ शकत नाही ते बघायचं तुम्हाला. पहिला मुद्दा बघा, ए पासून, ई पासून, ई पासून, सी पासून.
ए पासून होऊ शकते का? दॅट, दॅटने सुरुवात होत नाही सहसा. एला पहिले तुम्ही कट करण्याचा प्रयत्न करा. इथे सी ने म्हटलंय लिमिटेशन्स आणि इकडे ई ई म्हटलंय. मॅथमॅटिकल सिम्बॉल्स बद्दल सांगू शकता का? यस, सांगू शकता ना. आम्ही ईचा पर्याय बघूया. Mathematical symbols are usually accepted. आता सी नंतर ॲक्सेप्टेड लिमिटेशन्स बघा, इन कम्युनिकेटिंग कॉम्प्लेक्स आयडियाज असं मी म्हणू शकतो का? की मी असं म्हणणार mathematical symbols are universally accepted limitations in communicating complex ideas. म्हणजे E C D, E C तर आला, ई सी आलाय, पुढे बी की डी? इथे डी मध्ये काय म्हणताय? Ideas and can compress information in a way. Ideas and म्हटले can compress, आणि इकडे काय म्हटलं? आयडियाज that, ideas त्यानंतर इथे बी मधलं गेलंय, सॉरी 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 माफी असावी. इथे सुरुवात ई पासून आपण करून बघतो. ई म्हणजे while traditional languages have their, ईने सुरुवात झाली. ई नंतर दोन्ही ठिकाणी सी वापरून बघितलेलं आहे. Their while traditional languages have their limitations in communicating complex ideas. जे काही पारंपरिक भाषा होत्या त्यांच्यामध्ये काही स्वतःच्या मर्यादा होत्या काही आयडियाज हे करण्यामध्ये. इथपर्यंत ठीक आहे. आयडियाज नंतर इकडे डी आणि इकडे B. Ideas and can compress information असं म्हटलंय आणि इकडे म्हटलंय आयडियाज मॅथमॅटिकल सिम्बॉल्स असं म्हटलंय. बघा, तर इथे जर बघितलं तुम्ही तर कुठे जाऊ शकतो आपण? आयडियाज नंतर मॅथमॅटिकल सिम्बॉल्स असं नाही वापरता येत. While traditional language have their limitations in communicating complex ideas, इथे दोन, आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणू शकतो की mathematical symbols are universally accepted. बघा बीचं जर आम्ही म्हटलं तर ॲक्सेप्टेड, त्याच्यानंतर D A accepted and can compress information in way that no other language possibly could. इथे उत्तर तुमचं तीन नंबरचं येऊ शकतं आणि ते दिलेलं आहे. सुरुवात तुमची व्हाईल ट्रॅडिशनल लँग्वेजेस पासून झाली पाहिजे. दुसऱ्या वाक्यात तुमचं येतं लिमिटेशन, ते दोन्ही ठिकाणी दिलं होतं. सीने सुरुवात करण्याची तुम्ही जातच नाहीये, ते एक लक्षात घ्या. चार नंबरचं तुम्ही कट करता आहात. ओके, तीस नंबरचा प्रश्न आहे, choose an option which can be substitute for a given word, sentence, phrase out of given options. Ashok is very different from others, he loves mankind. हा सोपा आहे. मनुष्य जातीवर प्रेम करणारा फिलॅन्थ्रॉपिस्ट, ऑप्टोमेट्रिस्ट, सिस्मॉलॉजिस्ट, अँथ्रोपोलॉजिस्ट. उत्तर देणार आहे तुम्ही. अँथ्रोपोलॉजिस्ट म्हणजे ना मानववंशशास्त्रज्ञ, हे लक्षात ठेवा. हा मानववंशशास्त्र हा विषयच आहे राज्यसेवेला. सिस्मॉलॉजिस्ट म्हणजे काय? भूकंपशास्त्र.
ऑप्टोमेट्रिस्ट म्हणजे काय? दृष्टीशास्त्रज्ञ. फिलॅन्थ्रॉपिस्ट म्हणजे काय? तर प्रेम करणारा, परोपकारी, दुसऱ्याचं हित पाहणारा, मानवजातीवर प्रेम करणारा तो हा. तीच उत्तर हे आलं पाहिजे. आन्सर की शेवटी दिली आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे. वनरक्षक भरतीची, वनसेवक भरतीची दोघांसाठी एकच बॅच मी केली आहे, कारण की Syllabus सेम असणार आहे. थोडेसे वनरक्षकपेक्षा वनसेवकचे प्रश्न सोपे असतील, पण अभ्यास तुम्हाला तितकाच करावा लागेल हे लक्षात ठेवा. ओके, आता एवढ्याच आहे, वनरक्षकपेक्षा वनसेवकच्या जागा जास्त असतील, त्यामुळे थोडी कॉम्पिटिशन कमी असेल, पण अभ्यास तर करावा लागतो. असं नाही की नोंदणी मुद्रांक शुल्काचे पेपर होते शिपाई भरतीचे आणि मग थोडं केलं आणि झालं, अजिबात नाही. मेहनत घेण्याचे. ॲप तुमच्यासमोर आहे, बॅच चालू आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता. थांबूया, धन्यवाद.